Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सेतू आणि सी एस सी केंद्र चालकांकडनं चाणक्य बुद्धीचा वापर करून लाडक्या बहिणीचे पैसे आपल्या खात्यामध्ये वर्ग करून महिलांची फसवणूक केल्याचा प्रकार नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील मनाठा इथे उघड झाला आहे. मनाठा येथील सी एस सी केंद्र चालकानं आधार कार्डवरती खाडाखोड करून लाडक्या बहिणीचे पैसे पतीच्या खात्यामध्ये जमा केले. त्यानंतर सदर रक्कम सी एस सी केंद्र चालकानं परस्पर हडप केल्याचा धक्कादायक प्रकार मनाठा तालुका हदगाव इथे उघडकीस आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमामधून दरमहा दीड हजार रुपये महिलेला मिळणाऱ्या लाडक्या बहिणींची फसवणूक करणारा त्यांचा सावत्र भाऊ सी एस सी सेंटर चालक सचिन थोरात गेल्या दोन दिवसांपासून गाव सोडून फरार झालाय. मनाठा येथील Sachin Thorat C S C centre चालकानं आपल्या खात्यामध्ये रोजगार हमी योजनेमधील विहिरीचे आणि इतरही योजनेचे पैसे आले आहेत असं सांगून ओळखीच्या पुरुष आणि महिलांकडनं आधार कार्ड, बँकचं पासबुक, इतर कागदपत्र जमा केली आहेत. बहिणीचे अर्ज भरताना महिलांचा आधार क्रमांक टाकण्याऐवजी आपल्या मर्जीमधील काही व्यक्तींचे आधार क्रमांक आणि पासबुक खाते क्रमांक टाकले. जेव्हा पैसे जमा झाले त्यानंतर त्या मर्जीमधील व्यक्तीला तुमच्या खात्यामध्ये रोजगार हमी योजनेचे पैसे आले आहेत असं सांगून संबंधित व्यक्तीचे अंगठे घेऊन जमा झालेली रक्कम स्वतः उचलून सी एस सी सेंटर चालक हा गेल्या दोन दिवसांपासून गाव सोडून फरार झालाय. या प्रकरणी सी एस सी सेंटर चालकावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांनी दिली आहे.
त्यांनी विहिरीसाठी डॉक्युमेंट मागितले होते, मी दिले ते. ज्या दिवशी पडले ते माझ्या पैसे आले आणि पैसे उचलून घेतले. नंतर मी बँकेत जाऊन इन्क्वायरी केली तर मॅनेजर साहेबांना म्हणले की लाडक्या बहिणीचे पैसे आता. नंतर आम्ही फोन लावून विचारलं तर ते म्हणतात की आम्ही मी सांभाळून घेतो, तुम्ही काही हे करू नका, चर्चा वगैरे करू नका असं म्हणू लागले.
फ्रॉड नेमकं
काय केलं नाही तर ज्या मुलीची डिटेल आहे त्या आधार कार्डच्या जागी माझा आधार नंबर टाकला आणि त्या मुलीचा अकाउंट नंबर आहे त्या अकाउंट नंबरच्या जागी माझा अकाउंट नंबर टाकला त्यांनी
आणि तिच्या नावानं तुझ्या
आणि बाकीची डिटेल त्या मुलीची आहे.
अं, साडेचार हजार.
आणि ते पैसे कोणी उचलले?
पैसे त्याला उचलून देऊन टाकले आम्ही. ते सकाळी आलता, त्याला उचलून देऊन टाकले पैसे.
माझ्या संग सर फ्रॉड झाला. सचिन थोरातनं फ्रॉड केला सर माझ्या सर. माझे डॉक्युमेंट सर त्यांना आधार कार्ड, बँक पासबुक घेतले हं. आणि अं, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला सर. आणि पंचवीस तारखेला माझ्या अकाउंटला साडेचार हजार रुपये जमा झाले सर. मी त्याला विचारलं तर ते मला हे विहिरीचे आहेत, माझेच पैसे आहेत, मी भरलेला फॉर्म आहे असं म्हणलं होतं. थंबनी उचलले माझा फोनपेला सर. मी फोनपेला पण ट्रान्सफर केले, डायरेक्ट फोनपेला ट्रान्सफर केले सर. हां, मी स्टेटमेंट पाहिल्यानंतर कळलं सर. आणि त्या त्या दिवशी काय झालं, त्या दिवशी पण आले लाडक्या बहिणीचे पण आणि माझे पण. नंतर कळाले की हे असं एकच टप्पा कसं काय आला, हे फिक्स आकडा हेच कसं काय आला साडेचार हजाराचा. नंतर मी स्टेटमेंट काढलं, ते स्टेटमेंटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आले सर. फोनपेला ट्रान्सफर केले सर, त्याचेच पैसे.
मी सांगितलं ते आधार कार्ड आणि पासबुक द्या म्हणे तुमचं, तुमच्या नावावर विहिरीचे पैसे पडणार आहात. आता जवळच सोय असल्यामुळे आम्ही म्हणलो गलीतल्या आम्ही दिलं भरोशानं. त्यानं आम्हाला काही सांगितलं नाही असं कोणतंच काही. आणि गुरुवारी माझ्या सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला साडेचार हजार रुपये पडले. त्यानं मला विचारलं तुमच्या खात्यावर मॅसेज आला का? मी म्हणलो हो. तर मी त्याला गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले त्याचे त्याला साडेचार हजार रुपये. आधार आणि पासबुक आमचं विहिरीसाठी नेलं. सांगितलं ना आम्हाला येऊन हे म्हणलं आमचे पैसे पडले म्हणला. त्यांना विचारलं मॅसेज आला का? मी म्हणलो हो मॅसेज आला माझ्याकडे. त्याचे मी गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले साडेचार हजार रुपये.
लाडकी बहीण योजनेमध्ये मनाठा या गावी जो प्रकार उघडकीस आलेला आहे की महिला लाभार्थी आपण पात्र ठरवल्या होत्या, त्यांची निवड या योजनेसाठी केली होती. मात्र अ, पोर्टलवरती माहिती भरताना त्याऐवजी पुरुष लाभार्थ्यांचा अकाउंट नंबर देणे आणि त्याला मॅचिंग आधार कार्ड बनावट तयार करून अ, ज्यामध्ये आधार क्रमांक त्या बँक लाभार्थ बँक खातेदाराचा असेल परंतु फोटो बनावट त्या महिलेचा असेल, अशा प्रकारची कार्यपद्धती वापरून तेहतीस लाभार्थ्यांना अ, त्याचं नुकसान झाल्याचं आपल्याला दिसत आहे. या प्रकरणात आपण गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि असा प्रकार इतरत्र कुठं अद्याप निदर्शनास आला नाही. मात्र महिला पात्र लाभार्थ्यांचा लाभ अ, वळवणे हा गंभीर प्रकार असल्यामुळे आपण
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.